हर हर महादेव. मित्रांनो, भगवान शिव आणि माता पार्वती यांचे सुपुत्र भगवान कार्तिकेय यांची कथा तुम्ही ऐकली आहे का? त्यांनी कैलास पर्वत का सोडला? त्यांचा आपल्या आईवडिलांशी काय गैरसमज झाला आणि त्यांनी दक्षिणेकडे जाऊन का राहायचे ठरवले? आज आपण ही अद्भुत आणि गूढ कथा जाणून घेणार आहोत. त्रिलोकात एक अत्यंत बलशाली दैत्य जन्मला होता, तारकासुर. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवांकडून वरदान मिळवले की केवळ भगवान शिव यांचा पुत्रच त्याचा वध करू शकेल. त्यावेळी भगवान शिव गहन तपस्येत होते आणि माता पार्वती त्यांना प्रसन्न करण्यासाठी तप करत होत्या. देवतांना भीती वाटली की जर भगवान शिव यांचा विवाहच झाला नाही तर त्यांचा पुत्र जन्मेल कसा? म्हणून नारदमुनी, कामदेव आणि इतर देवतांनी शिवपार्वती विवाह घडवून आणला. या विवाहानंतर काही काळाने भगवान कार्तिकेय जन्माला आले. भगवान कार्तिकेय यांचे पालनपोषण कृत्तिका तायांनी केले, म्हणून त्यांना कृत्तिकेय असेही म्हटले जाते. त्यांचा स्वभाव अत्यंत तेजस्वी, पराक्रमी आणि युद्धकलेत पारंगत होता. ते लहान वयातच देवतांच्या सेनापती झाले. त्यांच्या हातात शक्तिशाली भाला, शक्ती आयुध आणि वाहन म्हणून मोर होता. भगवान गणेश आणि कार्तिकेय हे दोघेही माता पार्वती आणि भगवान शिव यांचे अत्यंत प्रिय पुत्र होते. परंतु एक प्रसंग घडला ज्याने सगळं बदलून टाकलं. एक दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांनी एक अद्भुत स्पर्धा ठेवली. शिव म्हणाले, जे संपूर्ण ब्रह्मांडाची परिक्रमा करून सर्वात प्रथम परत येईल तो सर्वात महान पुत्र समजला जाईल. भगवान कार्तिकेय आपल्या मयूर वाहनावर बसले आणि संपूर्ण ब्रह्मांड फिरून यायला निघाले. पण भगवान गणेशांनी एक बुद्धिमान युक्ती लढवली. आईवडील म्हणजेच संपूर्ण ब्रह्मांड आहे असे म्हणत त्यांनी माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या प्रदक्षिणा केली. हे पाहून भगवान शिव आणि माता पार्वती खूप प्रसन्न झाले आणि गणपतींना विजयी घोषित केले. परंतु जेव्हा कार्तिकेय परत आले तेव्हा त्यांना धक्का बसला. त्यांना वाटले की मी इतका परिश्रम करून ब्रह्मांडाची परिक्रमा केली आणि तरीही मला हरवले. ही घटना कार्तिकेय यांना फार वेदनादायी वाटली. त्यांना वाटले की माझ्या आईवडिलांनी मला समजून घेतले नाही. ते म्हणाले, जेव्हा एक मोठा पुत्र आपल्या लहान भावाच्या बुद्धीपेक्षा कमी ठरतो तेव्हा त्याला आपल्या वेगळ्या मार्गाने जाणे योग्य असते. त्यांनी कैलास पर्वत सोडण्याचा निर्णय घेतला आणि दक्षिण दिशेला प्रस्थान केले. भगवान कार्तिकेय यांनी तामिळनाडूतील पालनी पर्वतावर जाऊन कठोर तपस्या सुरू केली.
आजही त्यांचे प्रमुख मंदिर palani murugan मंदिर म्हणून ओळखले जाते. तेथे त्यांना Murugan, सुब्रमण्य, Skanda अशा विविध नावांनी ओळखले जाते. भगवान शिव आणि माता पार्वती यांनी आपल्या पुत्राने त्यांचा त्याग केल्याने फार दुःख केले. त्यांनी कार्तिकेय यांना परत येण्यासाठी विनंती केली. पण कार्तिकेय यांनी उत्तर दिले, मी आता दक्षिणेचा पुत्र आहे. मला माझे जीवन इथेच घालवायचे आहे. ही कथा आपल्याला अनेक शिकवणी देते. कार्तिकेय यांनी कठोर परिश्रम केले, पण गणेश यांनी बुद्धीने विजय मिळवला. कार्तिकेय यांना वाटले की ते श्रेष्ठ आहेत, पण अहंकाराने त्यांना वेगळे केले. गणपतींनी एक मार्ग निवडला, कार्तिकेय यांनी दुसरा, पण दोघेही महानच आहेत. आजही तामिळनाडूत भगवान कार्तिकेय यांची मोठी उपासना केली जाते. त्यांचे palani murugan मंदिर हे अत्यंत प्रसिद्ध आहे. त्यांना प्रसन्न करण्यासाठी हा मंत्र जपला जातो. ओम सरवणभवाय नमः. मित्रांनो, या कथेने तुम्हाला काय शिकवले? तुम्हाला कोणता भाग सर्वात जास्त आवडला? कृपया कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हरहरमहादेव. जय भगवान कार्तिकेय.